आता पुढचा रिपोर्ट आहे सांगलीच्या राजकीय वर्तुळातून. आमदार खासदार विशाल पाटील आणि आमदार विश्वजित कदम आणि जयंत पाटलांचा संघर्ष काही थांबायला तयार नाही. जयंत पाटलांच्या बालेकिल्ल्यात जाऊन विश्वजित कदमांनी खुलं आव्हान दिल्यानंतर आता जयंत पाटलांच्या समर्थकांनी निर्वाणीचा इशारा दिलाय आणि तसा रील शेअर केलाय. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत महायुती विरुद्ध मविआ संघर्ष पाहायला मिळणार की काँग्रेस विरुद्ध शरद पवारांची राष्ट्रवादी असा संघर्ष पाहायला मिळणार, यावरचा हा खास रिपोर्ट.
टोकाला जाल तर सगळं गमवाल.
मला त्या टोकाला जायला लावू नका, आहे ते सगळंच गमवाल.
पाटलांचा विशाल विश्वजित कदमांना इशारा. सांगलीत काँग्रेस राष्ट्रवादी आमने सामने. लोकसभेत सांगलीच्या जागेवरून मविआत वाद झाला होता. यात काँग्रेसच्या विशाल पाटलांनी बंडखोरी करत विजय मिळवला. त्याचे पडसाद अजूनही उमटतायत. लोकसभेनंतर आता विधानसभा निवडणूक काही महिन्यांवर आली आहे. अशातच खासदार विशाल पाटील आणि विश्वजित कदमांनी थेट शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांच्या बालेकिल्ल्यात जात अप्रत्यक्षपणे त्यांना आव्हान दिलं. त्यानंतर जयंत पाटलांचे समर्थक चांगलेच आक्रमक झाले. समर्थकांनी रील्समधून विशाल पाटील आणि विश्वजित कदमांना इशारा दिलाय.
जयंत पाटील गोड बोलतात, पण जयंत पाटलांचा अजून तुम्ही विरोध बघितलेला नाही. मला त्या टोकाला जायला लावू नका, आहे ते सगळंच गमवाल, एवढंच सांगतो.
सांगली लोकसभा काँग्रेसला मिळू नये यासाठी राष्ट्रवादीच्या जयंत पाटलांनी सूत्र हलवल्याच्या आरोपाची राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा रंगली होती. त्यामुळे विश्वजित कदम आणि विशाल पाटलांनी जयंत पाटलांच्या इस्लामपूर वाळवा मतदारसंघावर लक्ष केंद्रित केलं. इस्लामपूरमध्ये घेतलेल्या जाहीर सभेतच त्यांनी हे खुलं आव्हान दिलं.
आणि आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे असणाऱ्या जयश्री वहिनी, आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. या कसबे डिग्रजवर जेवढं लक्ष आमचं नव्हतं त्याच्या 10 पटीने येणाऱ्या काळात आम्ही लक्ष देऊ आणि या ठिकाणी लागेल ती मदत काँग्रेस पक्षाला देऊ. आता आम्हाला कसली पर्वा नाही, सांगलीचे लोक आमच्या पाठी.
वसंतदादा आणि पतंगराव कदमांचं राजकारण या राज्यानं पाहिलंय. त्यांचीच पुढची पिढी सध्या सांगली जिल्ह्याचं राजकारण फिरवतीये. अशा जयंत पाटलांना दोन आघाड्यांवर लढाई लढायची आहे. एकतर स्वपक्षीयांची नाराजी आणि दुसरीकडे मित्रपक्षातील विरोधक. या दोन्ही आघाड्यांवर लढताना जयंत पाटलांच्या राजकीय कौशल्याचा कस लागणार आहे.
विशाल आणि विश्वजित कदमांच्या जोडीने जयंत पाटलांचा करेक्ट कार्यक्रम करण्याचं नियोजन केल्याचं दिसतंय. मात्र डोक्यावर बर्फ आणि जिभेवर साखर ठेवणाऱ्या जयंत पाटलांनी रीलमधून कडक इशारा दिल्यामुळे विधानसभेची महायुती विरुद्ध महाविकास आघाडी, काँग्रेस आणि राष्ट्रवादीतच सामना रंगण्याची चिन्ह दिसत आहेत. Vijay Patil, Saam TV news, Sangli.